हाय फ्रेंड्स, पवित्र पोर्टलवरील महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर यामधील सूचना याप्रमाणे आहे की TET बैठक क्रमांक सीट नंबर हा 1 ते सीट नंबर 40,000मधील खुल्या प्रवर्गातील ज्या उमेदवारांना SEBC प्रवर्ग बदलण्याची सुविधा देण्यात आली होती त्यांना नॉन क्रीमी लेअर व डॉमिशियल अपडेशन करण्यासाठी दिनांक 4/1/19 ते 6/1/19 या कालावधीत लॉग इन उपलब्ध करून देण्यात आहे. या कालावधीत संबंधित उमेदवारांनी त्यांचे नॉन क्रीमी लेअर व डॉमिशियलची माहिती अद्ययावत करण्याची कार्यवाही पूर्ण करावी. पवित्र प्रणाली अंतर्गत ज्या उमेदवारांनी वैयक्तिक माहिती म्हणजेच प्रोफाईल भरलेली आहे तथापि स्वप्रमाणित सेल्फ सर्टिफिकेशन केलेले नाही अशा उमेदवारांना वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची सुविधा दिनांक 8/1/19 ते 11/1/19 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी माहिती मुदतीत सेल्फ सर्टिफिकेशनची कार्यवाही पूर्ण करावी. या कालावधीनंतर अशी सुविधा दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. खुल्या प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी दिनांक 5/10/18 पर्यंत त्यांचे पवित्र प्रणालीतील अर्ज स्वप्रमाणित सेल्फ सर्टिफाईड केले असतील अशाच उमेदवारांना त्यांचा प्रवर्ग बदलण्यासाठी लॉग इन उपलब्ध राहील. महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास SEBC संवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2018नुसार सामाजिक आणि शैक्षणिक संवर्गासाठी आरक्षण मंजूर असल्यामुळे SEBC संवर्गातील उमेदवारांना जात संवर्ग बदलण्यासाठी फक्त खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या वैयक्तिक लॉग इनला सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. SEBC संवर्गातील उमेदवारांना जात संवर्ग non creamy layer yes or no व domicile of Maharashtra yes or no ही माहिती भरण्याची अथवा बदलण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी दिनांक आणि TET परीक्षा आसन क्रमांक आहे. तर दिनांक आहे 2/1/19 व 3/1/19. आसन क्रमांक आहेत 1 पासून 1,99,143 पर्यंत. तर याप्रमाणे आपण या ठिकाणी पवित्र पोर्टलवरील नवीन अपडेट पाहिलेली आहे. तर उमेदवारांनी उपरोक्त वेळापत्रकाप्रमाणे जात संवर्ग बदलण्याची कार्यवाही वेळेत पूर्ण करावी. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.